हा, नमस्कार मित्रांनो, आजचा टॉपिक आहे म परिमेय संख्यांचा गुणाकार, multiplication of rational numbers. Before going, let's learn some rules. आता हे जे नियम आहेत, आपण जेव्हा परिमेय पूर्णांक संख्यांचा गुणाकाराचे जे नियम आहेत तेच इथं तुम्हाला परिमेय संख्यांसाठी पण लागू होतात. बघा, एक दोन्ही धन असतील त्यांचा गुणाकार धन येईल, एक दोन्ही ऋण संख्या असतील तर त्यांचा गुणाकार सुद्धा धन येईल. एक धन एक ऋण असेल किंवा एक ऋण एक धन असेल तर गुणाकार मात्र ऋण येतो. ठीक आहे, म्हणजे सारखे सारखे चिन्ह राहिले तर धन आणि वेगवेगळी चिन्ह राहिली तर ऋण, हे लक्षात ठेवायचं. हम्म आता समजा आता त्यांनी उदाहरणादाखल तुमच्या वर्कशीटमध्ये पहिलंच उदाहरण दिलेलं आहे, तर ऋण चार, हे उदाहरण घेण्याआधी आपण आधीच हे दुसरं उदाहरण बघू. ऋण तीन छेद चार गुणिले दोन छेद पाच. तर परिमेय संख्यांचा गुणाकार करताना एवढं लक्षात ठेवायचं की आपण अंश अंशांचा गुणाकार करतो आणि छेदा छेदांचा गुणाकार करतो. ठीक आहे. While doing multiplication of rational numbers, we multiply numerators and then multi we multi then uh, in the denominator we multiply the denominators. Okay, let's see. बघा, अंश कोण आहे? ऋण तीन गुणिले धन दोन, छेदाला काय येईल? Four into five. Okay, so two into three six. वेगवेगळे चिन्ह आहेत, ऋण चिन्ह. फाय फोर जा ट्वेंटी, म्हणजे हे आलं उत्तर ऋण सहा छेद वीस. ठीक आहे. मग आता दुसरं उदाहरण जर तुम्हाला इथं बघितलं, तुम्ही म्हणणार सर आता अंश, तुम्ही म्हटले अंशाला अंशाने छेदायचं, इथं अंश तर कोणी दिसतच नाही. हा बघा, हा अंशच आहे आणि मग छेद, सर छेद तर काही दिसत नाही. तर प्रत्येक पूर्णांक जो पूर्णांक संख्या असते ना, त्याला आपण छेदाला एक लिहू शकतो. छेदाला काय लिहू शकतो? एक असा. ठीक आहे. मग हा झाला अंश आणि हा झाला छेद. ठीक आहे. मग आपण काय करणार? अंशाने अंशाला गुणणार, ऋण चार गुणिले सात. ठीक आहे. आणि इथं कोण आहे? छेद, छेदाला तीन गुणिले एक लिहायची गरज आहे का बरं? मला सांगा बरं. कोणत्याही संख्येला एकने गुणलं तर काय फरकच पडत नाही ना, म्हणून तीनच लिहूया. ठीक आहे, तुमची इच्छा असेल तुम्ही लिहू शकता. मग आता चार सात चौक अठ्ठावीस, सेवन फोर जा ट्वेंटी एट. वेगवेगळी चिन्ह आहेत म्हणून ऋण उत्तर, बरोबर की नाही? आणि मग छेदाला मात्र तीन. हे झालं उत्तर. एकदम सोपं आहे परिमेय संख्यांचा गुणाकार. ठीक आहे. आता आपण शिकूया परिमेय संख्यांचा भागाकार.
जसं गुणाकाराला जे नियम आहेत तेच भागाकाराला पण नियम आहेत. म्हणजे सारखे चिन्ह असतील धन आणि वेगवेगळे चिन्ह राहिलं तर ऋण ऋण उत्तर येतं. पण आता हे भागाकार करताना एवढं लक्षात ठेवायचं की भागाकाराचं रूपांतर आपल्याला गुणाकारात करावं लागतं. पण ते गुणाकाराचं रूपांतर करताना तुम्हाला आधी ही कन्सेप्ट माहीत पाहिजे, गुणाकार व्यस्त संख्या म्हणजे काय. आता बघा, आता दोनची गुणाकार व्यस्त संख्या काय येईल बरं मला सांगा. म्हणजे अशी संख्या शोधायची ज्या संख्येने या दोनला गुणलं ना तर उत्तर एक येईल. तर अशी कोणती संख्या असते बरं? एक छेद दोन. समजलं? म्हणजे हा अंश आणि हा छेदाचा भागाकार होऊन जातो, कट होऊन जातात ते. दोन दोन आणि दोनला भागला तर एक, उरला फक्त एक, बरोबर? म्हणजे दोनची गुणाकार व्यस्त संख्या काय आली? एक छेद दोन. आता एक छेद पाचला कशाने गुणलं तर एक उत्तर येईल बरं सांगा मला. याचंच उलट करून टाका, काय? पाच छेद एक, बरोबर? म्हणजे हा पाच पाच कट होऊन जाईल, एक एक भागिले एक म्हणजेच एक. म्हणजे पाचची गुणाकार व्यस्त संख्या काय आली? एक छेद पाचची गुणाकार संख्या व्यस्त काय आली? पाच. समजलं? पाचची गुणाकार व्यस्त एक छेद पाच, दोनची गुणाकार व्यस्त संख्या एक छेद दोन. आता दोन छेद पाचची गुणाकार व्यस्त संख्या काय येईल सांगा बरं. दोन छेद पाचची, तर अंशाला छेद करा आणि छेदाला अंश करा, म्हणजे ते कट होऊन जातील. कट होऊन जातील म्हणजे पूर्ण भाग जाईल, एकच उरेल असं. समजलं? म्हणजे दोन छेद पाचची गुणाकार व्यस्त संख्या काय आली? पाच छेद दोन. ठीक आहे. हे का सांगतो? कारण की गुणाकाराचं हे जे आहे आता हे एक छेद दोन जसं तसं, आणि भागाकाराला आपण काय करणार? गुणाकारात रूपांतर करणार. पण गुणाकारात रूपांतर करणार गुणा पुढची जी संख्या आहे तिची गुणाकार व्यस्त लिहायची. आता दोनची गुणाकार व्यस्त आपण शिकलो काय आहे? एक छेद दोन. समजलं? आणि मग पुढं मात्र आता गुणाकार आपण शिकलोच आहे, परिमेय संख्यांचा गुणाकार काय? अंश अंशांचा गुणाकार करायचा, एक गुणिले एक आणि खाली दोन गुणिले दोन, एक गुणिले एक एक आणि बे दुने चार. समजलं? अशा तऱ्हेने आपण परिमेय संख्यांचा भागाकार करू शकतो. आता बघा, सराव कोपऱ्यात तुम्हाला सांगितलेलं आहे पाच छेद आठ गुणिले तीन, तर कसं होईल? गुणाकार आहे ना, मग अंश अंशांचा गुणाकार, हा तीन पण अंशच आहे, पाच गुणिले तीन आणि खाली छेद आठ, छेद एकच आहे ना, इथं एक छेद आहे, आठ गुणिले एक करायची गरज नाही, म्हणून पाच गुणिले तीन छेदाला आठ, पाच त्रिक पंधरा. ठीक आहे. आता इथं पण गुणाकारच आहे, मग काय करणार? अंश अंशांचा गुणाकार करायचा, ऋण चार गुणिले ऋण दोन आणि छेदाला सात. ठीक आहे. मग चार दुन आठ आणि चिन्ह कोणतं येईल? दोन्ही ऋण असतील तर धन येतं, मग धन लिहायची गरज नाही, आणि छेद सात त्यांनी लिहूनच दिलाय. आता आपण शेवटचं उदाहरण बघू, ते भागाकाराचं आहे. हम्म भागाकाराचं रूपांतर आपल्याला कशात करावं लागणार? गुणाकारात. पण पहिली संख्या जशीच्या तशी लिहायची, दुसरी संख्येचं काय लिहायची? गुणाकार व्यस्त संख्या लिहायला लागेल. मग दोन छेद पाचची गुणाकार व्यस्त काय येईल? पाच छेद दोन.
मग आता काय करण्याचं, गुणाकाराचं आपण शिकलोच आहे, अंश अंशांचा गुणाकार भागिले छेदा छेदांचा गुणाकार. मग ऋण तीन गुणिले पाच पंधरा त्यांनी दिलेलं आहे, ऋण पंधरा, आणि दोन गुणिले दोन चार.